भारताच्या संविधानाचे शिल्पकार, सामाजिक न्यायाचे पुरस्कर्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मार्केट यार्ड चौकात आयोजित श्रद्धांजली कार्यक्रमात खासदार निलेश लंके यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं नागरिक, युवक, सामाजिक कार्यकर्ते तसेच स्थानिक पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर आंबेडकरांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी उपस्थितांनी मोठ्या श्रद्धेनं अभिवादन केले. यावेळी बोलताना खासदार निलेश लंके म्हणाले की आंबेडकरांचा विचार म्हणजे राष्ट्रबांधणीचे सामर्थ्य, समता, बंधुत्व आणि न्यायाची दिशा देणारे मार्गदर्शक तत्व म्हणजे आंबेडकरी चळवळ. समाजाला सक्षम आणि जागरूक बनवणारा हा विचार आजही तितकाच प्रभावी आहे. महामानवांच्या विचारांना नवसंजीवनी देणारा आणि सामाजिक ऐक्याचा संदेश पोहोचवणारा हा कार्यक्रम विशेष ठरला.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. या दिनाच्या निमित्ताने मी एकच सर्व जनतेला सांगू इच्छितो की आपण एक तरी गुण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अंगीकृत केला पाहिजे, हे त्या ठिकाणी भावना व्यक्त करतो.